अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आपल्या जीवनात खूप काही अडचणी असतात. आपण कितीही व्रत वैकल्य केले, उपवास केले तरीही आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होत नाहीत. आपल्या जीवनातील पैसा हा म्हणजे पैसा हा सबसे बडा रुपया असे म्हणतात. असे कितीही आपण कमवतो परंतु ते आपल्याला कमी पडतं. आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी खूप उपाय करतो तरी पण आपल्या इच्छा ह्या पूर्ण होत नाहीत. परंतु आपल्या इच्छाही का पूर्ण होत नाही ते माहिती आहे का तुम्हाला? कारण आपला त्या विश्वास नसतो त्या गोष्टीवर. आपण एखादा उपाय केला पण आपण तो विश्वासाने करत नाही, म्हणून ते आपल्या इच्छा ह्या पूर्ण होत नाहीत. म्हणून तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी हवी असेल तर प्रत्येकाला आपल्या आयुष्यात सुख हवं असं वाटतंच. आपल्या मुलांनी सुखी राहावे, त्यांनी सुखाचे दोन घास खावे, त्यांनी आनंदी राहावे यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतो. लक्ष्मीचा वास आपल्या पाठीशी राहावा असे सर्वांना वाटते. आपल्या आयुष्यात खूप वाईट वेळ येते, परंतु करणार काय? आपलं कर्म जर वाईट असेल तर त्याला काही करता येत नाही. परंतु जर तुमचं कर्म जर चांगलं असेल तर तर नक्कीच चांगला परिणाम मिळू शकतो. म्हणून हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय खूप प्रभावशाली आहे. हा उपाय केल्याने तुमच्यावरील संकटे, वाईट घटना असतील त्या नक्कीच दूर होतात. तसेच तुमच्या मुलांना अभ्यासात प्रगतीसाठी सुद्धा हा उपाय खूप चांगला आहे. किंवा एखाद्याला वाईट स्वप्न जर पडत असतील तर त्यांनी हा एकवीस दिवस दिवसाचा हा उपाय करायचा आहे. तर करायचं काय, आपल्याला झोपताना उशीखाली दोन वस्तू ठेवायच्यात, परंतु हा उपाय करताना तुम्हाला नियम पाळायचा आहे. नियम पाळायचा म्हणजे काय, तर तुम्ही संध्याकाळी दहा वाजता झोपत असेल तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस दिवस पण तुम्हाला दहा वाजताच हा नियम पाळायचा आहे. किंवा तुम्ही अकरा वाजता झोपत असाल तर अकरा वाजता नियम पाळायचा आहे, पण नियम हा पाळा. आणि दुसरं म्हणजे काय, तुम्ही भक्ती, श्रद्धा आणि विश्वास ठेवा. कारण कुठलीही गोष्ट आपल्या पॉझिटिव्ह विचार जर मनात असेल तरच आपण ते गोष्ट करू शकतो. आपला मेंदू आपलं जसं बोलतो ना तसं वागतो, तसंच तो करतो आणि तसंच रिॲक्ट होतो. म्हणून पॉझिटिव्ह राहा, कारण पॉझिटिव्ह राहिला तर अशक्य ही अशी शक्य गोष्ट होते. म्हणून पॉझिटिव्ह राहायला शिका. तर ती वस्तू कोणची, तर ती वस्तू म्हणजे मोराचे पीस. तर मोराचे पीस तर तुम्हाला माहिती आहे खूप प्रभावशाली आहे. आपल्या देवघरापाशी मोराचे पीस अवश्य ठेवा, कारण ते खूप शुभ मानलं जाते. तसेच आपल्या मुलांच्या अभ्यासातही प्रगती व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांच्या अभ्यासाच्या पुढं मोरपीस यावं लावा. जर तुम्हाला हे मोराचं पीस उशीखाली ठेवून झोपायचं आहे पण त्याने खूप चांगला तुम्हाला फरक पडणार आहे. तर काय करायचं, मोराचं पीस तुम्ही तुमच्या उशीखाली ठेवून एकवीस दिवस हा उपाय करू शकता, तुम्हाला ह्याचा रिझल्ट नक्कीच मिळेल. दुसरं म्हणजे काय, तर हे तुळशीचं पान. तुळस माता ही भगवान विष्णू आणि श्रीलक्ष्मी यांना प्रिय मानले जाते. त्यामुळं आपल्याला जर धनप्राप्ती करायची असेल तर हा उपायसुद्धा तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरू शकतो. हिंदू धर्मात तुळशीला आपण खूप पवित्र मानतो. तर हे तुळशीचं पान आपल्याला उशीखाली ठेवायचे. झोपताना एक तुळशीचं पान घ्यायचं आणि आपल्या ते उशीखाली ठेवायचं. त्यामुळे हे तुम्ही तुळशीचं पान रात्री तोडू नये, तुम्ही दुपारीच हे तुळशीचं पान तोडून ठेवू शकता. तुम्हाला जर वाईट स्वप्न पडत असेल या उपायाने ते नक्कीच दूर होतात. म्हणून तुम्हाला मी जे काही दोन उपाय सांगितले आहे ते तुम्ही दोन उपाय नक्कीच करा, कारण एकवीस दिवस हा उपाय करायचे आहेत आणि कंटिन्यू ठेवायचे आहेत. कंटिन्यू ठेवले तर तुम्हाला एकवीस दिवसात ह्याचा फरक नक्कीच भेटेल. वाईट स्वप्न किंवा तुमच्यावर जे काही संकट असतील ते नक्कीच ह्याने टळेल. त्यामुळे तुम्ही हा उपाय करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.